नेवासा नगरपंचायतीचा बोगस कारभार, कचरा डेपोमुळे नागरिक त्रस्त, भाजप नेते मनोज पारखेंचा संताप. नेवासा नगरपंचायतीच्या कचरा डेपोतील बेफिकीर आणि बोगस कारभारामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. अंबाडे खडी केशरजवळ येथे असलेल्या कचरा डेपोमुळे डेपोमध्ये दिवसेंदिवस साठणाऱ्या कचऱ्यामुळे निर्माण झालेली दुर्गंधी आणि उडणाऱ्या मोठमोठ्या पिशव्या हे संपूर्ण परिसराला हैराण करत आहेत. तसेच कचरा डेपोच्या बाहेर कुठेही कचरा टाकत असल्यामुळे स्थानिक नागरिक हैराण झाले आहे. भाजपचे नेते मनोज पारखे यांनी व स्थानिक रहिवासी रणजित परदेशी या विषयावर आक्रमक भूमिका घेतली असून, त्यांनी थेट नगरपंचायतीवर कारवाईची मागणी केली आहे. कचरा डेपो शेजारी राहत असलेल्या नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाच्या हलगर्जीपणावर बोट ठेवले आहे. पिशव्या व कचरा शेतांमध्ये उडत चालले असून शेतीवरही याचा वाईट परिणाम होत आहे. तसेच रोगराईचा धोका निर्माण झाला असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मनोज पारखे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट शब्दांत सांगितले की नेवासा नगरपंचायत केवळ नावापुरते काम करत आहे. नागरिक त्रस्त झाले आहेत. जर लवकरात लवकर उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. नेवासा नगरपंचायतीचा हा बेजबाबदार कारभार केवळ निष्काळजीपणाचे नव्हे, तर नागरिकांच्या जीवाशी खेळ करणारे पातळीवर गेलेला आहे. कचऱ्याच्या या विळख्यातून नागरिकांना मुक्त करण्यासाठी शासन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालणे अत्यावश्यक आहे.
ओके, असं आपण करू.
आता सध्या जेसीबीने लुटून देणार.
गोष्टीला तर वेळ तर लागतो ना.
2 हप्त्यामध्ये.
हे फक्त लुटून देणार का?
आता सध्या आहेत का?
आता सध्याच्या त्याला सध्याचा जे मेन प्रॉब्लेम
आता सध्या परिस्थिती कशी आहे? हे जे आहे का ते टेकड आहे का, तिथपर्यंत सगळं लुटून देणार सध्या. आणि
याचं काय याचं?
मशीन बिशीन चालू करायचं ते जबाबदारी घेऊन राहिले. ते खत तयार करायला लावणार असं.
त्या मशिनरी ते शेड बीड काय मारेले?
तो नाही, मग व्हिडिओ काढला, पाठवला, पण सगळं झालं.
ती बातमी आलेली.
इथं नाही बसायचं, मी येतो, आपणच जाऊ तिकडं. इथं नका बसू. इथं कोणी येईन पाहिलं तुम्हाला? इथं बसलं,
इथं नाही, आता यांच्या मागं तुम्ही नाही केलं.
इथं बसल्यावर कोण बसल? इथं कोणी येईन पाहिलं? मग जोर इकडेच आहे.
ते पहिलं उपोषणाला बसायला पाहिलं होतं बायनी झाले, लोकांनी ऐकलं नाही त्यावेळेस.
हे आम्ही काय केलं, लय दाबा दाबा केलंय.
तुम्ही ना गाडी आता सध्या बाहेर ठेवा.
तिकडे.
ते काय लोकांचे लेकरा वाढले का चांगले बंगल्यात बंगल्यात शिकू राहिले. आमचे लेकरा बाळा काय माशात शिकायचे का?
जेसीबी आला का? तुम्ही तुमचा माणूस
ते जेसीबी मनोज भाऊ जेसीबी लावला नाही, लुटून घ्या, पण एकात्र सोय लावा. ते उद्या ना उद्या आमच्या घराला बसले टेकडं.
म्हणजे काय होईल, इथं तुम्हाला हे मोकळी जागा नाही. म्हणजे यांनी जे 10-15 दिवसाची मोहलत दिलेली आहे, तर ती जर काय होईल, तोपर्यंत ह्याच्यात तुम्ही तुमचा कचरा टाकू शकता, बाहेर का टाकू नका. आणि बरं का, आला का?
आता गाडी येणार नाही भाऊ इथं खाली व्हायला.
तिथून आले का हे बाकीचं बी ते जेसीबीच्या
मनोज भाऊ, तुमचं मान ठेवतो, पण आता गाडी येणार नाही इथं खाली व्हायला.
अरे पण आता
आता गाडी येणार नाही इकडं आहे. तुमचं मान ठेवतो, ती गाडी येणार नाही. एक बी गाडी इथं गाडी आणायची नाही बरं खाली करायला.
गाडी जाऊ शकत.
एवढे लोटून घ्यायला जेसीबी ना.
जागा करायची आणि मग गाड्या टाकायच्या.
आता गाड्या मग इथं सारे झाले शेजारी बाजारी लोक कामात गेलेले, वावरावले, संध्याकाळी जमा होते.
त्यानंतर मग लांब गेल्यानंतर.
हा, ही गाडीचा कचरा घेऊन जातोय परत.
ते तुमची जागा साईडला राहिली, तुम्ही लोक जागा टाकू राहिले कचरा.
अरे, यांचा बिचाराचा फोन आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.